हा, उद्या काय मग? आणि आमच्या नवरदेवाची सुद्धा मेहंदी झाली. दाखव.
अच्छा.
हम्म.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel Pallavi Ingalkar vlog. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर आपल्या सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर इथे ना मी माझे घरातले सर्व कामं आवरून घेतले आणि मग आंघोळ वगैरे करून छान मस्त इथे देवपूजा करायला बसली. आणि त्यासोबत आज मंदिरसुद्धा साफ करून घेतलेलं होतं, कारण बरेच दिवस झाले मी व्यवस्थित असं मंदिर साफसूफ नव्हतं केलेलं. आणि कसं पूजा एक दिवस म्हणजे कसं आडत पाडत सुरू होती ना, कारण की गावच फिरणं चालू होते माझे आतापर्यंत. तुम्ही जसं ब्लॉग पाहिलेलेच आहे, तर इकडे तिकडे जाणं येणं चालू होतं, त्याच्यामुळे ना पूजा तर होत होती घाई गडबडीमध्ये कधी कधी, पण मंदिरावर पूर्ण डस्ट वगैरे बसलेला होता. इकडे तिकडे गावाला गेलं की किती सगळं धूळ बसून होतं इकडे तिकडे. पण मंदिर मला आज दिवस निघाला मंदिर साफ करायचा, तर मी म्हटलं चला आज छान मस्त मंदिर साफ करूया आणि शांततेत देवपूजासुद्धा करूया. तर मंदिरचं साफ करून घेतलं आणि आता दिवा लावते आणि मग करते मी पूजा.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel Pallavi Ingalkar vlog. तर स्वागत तर आधीच केलं आहे मी तुमचं माझ्या चॅनलवर, पण पुन्हा एकदा स्वागत करते. तर माझे कामं सगळे आता आवरले आणि आज स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं मेन म्हणजे, कारण यांचा होता उपवास आणि मी सुद्धा शानूला जे नाश्त्यात करून दिलं ना तेच खाल्लं. माझ्यासाठी मी एक्स्ट्रा काही बनवलेलं नाही आहे, कारण आम्हाला बनवा लागलं असतं, पण आम्हाला जेवण करायला जायचं आहे जायचं आहे माझ्या मामीकडे. तर आज आहे तिथे देवादेवी, जसं मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की अजून एक लग्न आहे म्हणून, तर त्या लग्नाच्या कार्यक्रमांनासुद्धा सुरुवात झालेली आहे. तर आज देवादेवी आहे, तर मी म्हणून मग मला सकाळी मामीचा कॉल आला की इकडे याल म्हणून, तर तिकडेच आहे जेवण वगैरे आणि <clears throat> तर दुपारूनच सगळे कार्यक्रम होणार आहे म्हणते तिकडले, कारण हे पावसाच्या वातावरण वातावरणामुळे असणार बहुतेक. तर तर चला आता शानू आल्याच्या नंतर जाईल मी. जसा दोन वाजेपर्यंत मला मामीने टायमिंग दिला होता, पण तू कधी येऊ शकते म्हणे, पण दोन वाजेपर्यंत मी जाणार, कारण शानू पण येऊन जाते, तिचं सगळं आवर उवर करेपर्यंत दोन वाजूनच जातील. तर यांच्यासाठी, यांचा तर उपवास आहे, तर यांच्यासाठी मी करणार आहे आता साबुदाणा साबुदाणा खिचडी, जे आम्ही साबुदाणा म्हणतो, उसळ म्हणतो, तर आमच्याकडे जास्त करून उसळच म्हणतात साबुदाणाला. तर चला मग आता करते मी फराळाचं यांच्यासाठी. तसे मी यांना सकाळी चिप्स वगैरे तळून दिले होते, थोडासा नाश्त्यासारखं म्हणून. तर मी ना मला आवर्जून सांगून गेले की माझ्यासाठी उसळ करशील तर आलूचे काप न करता किस करून टाकशील, कारण त्यांची आजी अशी बनवत होती म्हणते, तर त्यांना तसंच उसळ आवडते, मी तसं करत नाही, कारण मला तेवढं ते जमत नाही, जसं पाहिजे तशी टेस्ट होत नाही. पण आज पुन्हा एकदा करून बघते. <laughs> तर चला, ते ना उसळ माझ्या हाताने आसट होऊन जाते, माहिती नाही का ते. तर असं म्हणजे आसट सर होते, असं मोकळं नाही होत. तर काल रात्रीच मी साबुदाणा भिजू टाकलेला आहे, थोडा जास्त टाकला कारण शानू पण खाते ना, त्याच्यामुळे शानू पण खाते, मी पण थोडंसं खाणार. चला मग आता भेटते तुम्हाला नंतर.
मग गेलं की नाही? प्रोजेक्ट फाईलमध्ये ठेवून दे. तुझ्या प्रोजेक्ट प्रोजेक्ट ठेवते का त्या प्रोजेक्ट फाईलमध्ये? प्रोजेक्ट फाईलमध्ये ठेवते का?
शानू हातपाय धु ना बेटा.
तिखट कमी झालं.
मिरच्या फिक्या आहे, मिरची तळली आहे, देऊ का मिरची?
हं?
तळू का अजून मिरची? कसं झालं पण, जमलं का? आजीसारखं नसून झालं.
पण जमलं
आजी आ
जमलं.
मी पण खाते आता उसळ. असं किस टाकलेला आलूचा. शानू आली शाळेतून, ते करत आहे तयारी, फ्रेश वगैरे होत आहे. मी तेव्हाचा नाही का निघण्याचा प्रयत्न करत आहे, पण माझं काही जाणं होऊन नाही राहिलं, कारण पाऊस सुरू आहे मस्त जोराचा. चल शानू.
त्याला फोन करा रविवाले रवी. त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवणार आहे ना आपलेवाले.
समृद्धाच्या लेकी लेकी बाई समृद्ध पण, सीताबाई समृद्ध पण, सासूबाई सासऱ्याची सोन, धाकट्या देराची ग बाई बहीण. आज तुझ्या बिल्लोरा मा बिल्लोरा साजरा, बटा बिल्लोरा देवा बिल्लोरा साजरा. साजरा ग घ्या लेण्याचा मा लेण्याचा नाही ग, त्या हिरदाचा देवा हिरदाचा काय ग.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. तर कालचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग कंटिन्यू ठेवत आहे, कारण काल मला ब्लॉग करायला विसरून गेली होती, त्याच्यामुळे मस्त तिथे गप्पा करत बसली आणि मग घरी आली. घरी आल्यानंतर थक मग तिथं थकून होती, त्याच्यामुळे झोपून गेली. काही लक्षात नाही की ब्लॉग करायचा आहे की काय म्हणून. मग घरी आता मी म्हटलं जाऊ दे, आता उद्यापासूनच उद्याचा सॉरी आजचा व्लॉग आणि उद्याचा व्लॉग कंटिन्यू ठेवूया, म्हणजेच आजचा व्लॉग कंटिन्यू ठेवूया. तर तर कामं वगैरे सगळे झालेले आहे, फक्त स्वयंपाक व्हायचा आहे. आणि आज ना स्वयंपाकात तसं काहीतरी साधंसुधं काहीतरी बनवावं म्हटलं, एकदम सिम्पलचं असं काही. तर त्या दिवशी मी विचार केला तर मला त्या दिवशीच मी यांना म्हटलं होतं की आपण छान असं डाळफळ्या वरण जे असते ना ते शिजवूया, म्हणजेच शिजलेली डाळ फक्त त्याला मिक्स केलेली नाही, अशी फक्त शिजलेली डाळ आणि त्याच्यामध्ये मस्त बारीक बारीक कांदा कापलेला, सांबार असेल तर सांबार आणि तिखट मीठ किंवा तडक्याचं तुम्ही तिखटसुद्धा बनवू शकता, की ते तडक्याचं तेल जे असते ना तिखट टाकून केलेलं ते सुद्धा त्याच्यावर टाकून तुम्ही खाऊ शकता. पोळीसोबत एक नंबर लागते, मस्त लागते. तर आज मी तसंच बनवणार आहे. पद्धत तर आता दाखवणार नाही आहे कशी आहे तर, कारण एक अगदी सोपी आहे, फक्त वरण शिजवायचं आहे, ते पण मीठ टाकून, म्हणजेच वरून मीठ टाकायचं काही काम राहत नाही. मीठ टाकून शिजवलं तर आणखी चवदार लागते. तर तसं वरण भाताचं कुकर मांडणार आहे आणि पोळ्या टाकणार आहे आणि सिम्पलचं असं मस्त जेवण करणार आहे. तर चला, आज मला ना थोडं मी पार्लरमध्ये जाऊन येते म्हटलं, थ्रेडिंग करून येते. लग्न आहे, तसं तुम्हाला कालच्या ब्लॉगमधून माहीत पडलं की लग्न उद्या उद्या हळद आणि परवा लग्न आहे. तर आज काहीच नाही आहे, कारण आजची आलेली आहे अमावस्या, त्याच्यामुळे आज काहीच राहणार नाही आहे. तर म्हणून मी आज घरीच आहे. जे माझे व्लॉग आहे पेंडिंग ते सुद्धा अपलोड करायचे आहे, तर ते आज मी काम करून घेते आणि जमलंच तर एक्स्ट्रा व्हिडिओ एडिट करून ठेवून देते. फक्त आता म्हणजे उद्या जर घाई झाली तर अपलोड करायचंच काम राहणार. तर चला आता मी करते माझं स्वयंपाकाचं. तर जेवण करायला बसलो आम्ही, हे आले दोघंही आमची हस्ती. तर जेवण करायला बसलो. तर इथे आज ना माझ्या आवडीचं आहे मस्त
तर आजच्या जेवणाचा मेनू माझ्या इतका आवडीचा आहे की तुम्हाला काय सांगू. फक्त ते वरण जे आहे ते माझी आई जशी शिजवते तसं हे शिजलेलं नाही आहे, जास्त झालं ते. तर तुम्हाला दाखवते मी बघा काय.
तर हे आहे वरण, डाळफ्राय वरण, म्हणजे जसं शिजलं तसंच घ्यायचं आणि त्याच्यावर कांदा, मस्त तिखट मीठ मी काही टाकलं नाही कारण शिजवतानाच टाकलं म्हणून, आणि तेल. तर हे आहे, हे सगळं मिक्स करावं लागतं आणि मग पोळीसोबत छान मस्त खायचं. त्याच्यानंतर आहे ही भाजी, कशाची आहे मी पण नाही पाहिली, आलूची आहे बहुतेक. तर ही भाजी आमच्या शेजारी त्या ताई राहतात, युगची मम्मी, शानूच्या मित्राची आई, तर त्यांनी आणून दिली ही खीर, भाजी आलूची आणि पोळी, आणि ही खव्याची पोळी आणून दिली. तर मी मग अशी आल्याबरोबर गरम गरम, हो बेटा हो बेटा देते मी तुला, एक घास खाऊन पाहिलं म्हणून येतील उंदरासारखं कुरतडून आहे. हे घे, शानूला खव्याची पोळी खूप जास्त आवडते.
मी ना वर आली होती, वाळू घातलेले कपडे काढायसाठी आली होती आणि अरे यार शिट, आत्ताच इथे ना इतका छान मिट्टू बसून होता, म्हणजे त्याचे पंख निळ्या कलरचे आणि बाकी तो हिरव्या कलरचा होता आणि त्याचा चेहरा जो आहे तो लाल कलरचा होता आणि चोच पिवळ्या कलरची होती. तर इतका छान मिट्टू होता. तो बघा, तो बघा, ते बघा, तुम्हाला मला दाखवते. हे बघा, हा आहे तो इथे बसलेला आहे ना, हा आहे तो. इतका मस्त दिसत आहे ना, याच्यामध्ये तेवढी क्लॅरिटी नाही त्याच्यामुळे दिसत नाही. इतका छान मिट्टू आहे. आणि इथे वेगळ्याच प्रकारचे पक्षी बसून आहे. आम्हाला ना वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघायला मिळते. हे बघा, हा वेगळाच पक्षी आहे, हा माहिती नाही काय तो. दो दोघं जण आहे बहुतेक, जोडी असणार दोघांची. तर दोघं जण बसून आहे, एक इथे आणि एक एक हा कुठे गेला माझा उठ, हा एक हा इथे बसून आहे आणि एक इथे बसून आहे. दिसत आहे ना, इथे बसून आहे. तर मस्त हा पण खूप सुंदर आहे, व्हाईट आणि ग्रे कलरचं कॉम्बिनेशन आहे. मस्त पक्षी बघायला मिळतात. तो मिट्टू अजूनही तिथेच बसून आहे. केव्हाचा ना तो इथे बसून होता या तारावर, आता तो तिथं उडून तिथे गेला, तिथे बसलाय आता. हे बघा किती मस्त ना, म्हणून मला इथे राहायला आवडते. हा टाईम झाला ना की इतके सगळे पक्षी येतात येतात येतात, पण मस्त असा आवाज आवाज असतो पक्ष्यांचा, एकदम असं भारी वाटते मस्त. तर त्यांना थोडंसं आबाळून, आज आबाळून आबाळून आहे, तर छान वाटत आहे, बरं वाटत आहे. उद्या परवा दोन दिवस तसंच वातावरण असलं पाहिजे, एकदम गरमी पण नाही झाली पाहिजे आणि एकदम पाऊस पण नसला पाहिजे, म्हणजे ना चांगल्यारीत्या पार पडणार.
मी मी जेव्हाही केव्हा कुठे जायसाठी निघतो म्हटलं ना, पाऊसच येऊन राहिला. दोन दिवस झाले हेच सुरू आहे. आतापर्यंत थांबली, आता पाऊस गेला थोडाफार, आता जाऊन येते मी पटकन. आणि ह्या मॅडमचं व्हायचं होतं ना. स्वतःच्या हाताने वेणी घातली नाही बा. हे बघा,
जाऊ दे.
म्हणते मी मोठी झाली ना, म्हणते मोठं झाल्यावर म्हणते स्वतःच्या हाताने म्हणजे स्वतःची तयारी स्वतःच्या हाताने करावी लागत असते म्हणते, असं आहे. मग असे केस सुटले ना तरी चालते असे हे.
अरे अरे थांब ना. तो मजा कर.
ॲडजस्टमेंट करणं सुरू आहे. टिकली लावली, टिकली टिकली लावली माझ्या टिकुलीनी.
हॅलो, पैसे आहे का?
हो.
मजा करायसाठी हे काही डार्क वाली पेन्सिल पाहिजे म्हणते लिहासाठी. डार्क वाली हे डार्क पेन्सिल न लिहायला लागते म्हणते.
अच्छा, कशाचं प्रोजेक्ट? कशाचं कशाचं प्रोजेक्ट ग?
डार्क डार्क पेन्सिल न लिहायला लागते म्हणते.
हो, पण कशाचं प्रोजेक्ट मला? <laughs> ओ, हे हात लावताय ना तुम्ही, ऐकता तिचं. मग हातचं लावते ते. पाऊस आता पावसाचे दिवस आहे, मग का काम नाही करत तुम्ही?
पप्पा
डॉ ड्युटीवर जाणंच ना.
पप्पा,
मग किती पाऊस आला तरी मी मटकीनच ना, होय का नाही?
मला का ब्लॅक वाली पेन्सिल पाहिजे. मॅडम म्हणते ब्लॅक वाली पेन्सिल लो म्हणते. यासाठी काय म्हणते?
मस्त हवा सुटली, मस्त मस्त वाटत आहे.
हा, यासाठी ब्लॅक.
ये दीदी.
मला वाटलं मोन्याच आहे का बा.
मोना नाही तिथे. इकडून चला सरळ मामीच्या घराकडे.
तर इथे आल्यानंतर मला सगळ्याजणी मेहंदी काढत दिसल्या. तर मग मी म्हटलं, माझं पण मन झालं की मी आप आपण पण मेहंदी काढूया म्हटलं. मग वहिनीला म्हटलं मला उजव्या हातावर मेहंदी काढून द्या, डाव्या हातावर मग मी लागून घरी गेल्यावर काढून घेईल. तर त्यांनी काढून दिली. मग त्यांचं बाळ रडायला लागलं, तर मग पाठीमागून जे आहे ते राहालच काढायची. त्याच्यानंतर मग मी इकडे आली पिंकीताईकडे. तर इकडे आमच्या नवरदेवाला मेहंदी लावणं सुरू होतं. तर बघू शकता मेहंदी छान मस्त अशी मेहंदी काढलेली आहे. त्याची मेहंदी झाल्याच्यानंतर मग पिंकीताईला म्हटलं मला आता तू फक्त पाठीमागचा हात जो आहे तो रंगवायचा आहे, तर ते काढून द्या. आणि ते सगळेजण इकडे बसून होते, मामा वगैरे आहे, हे आहे पिंकीताईचे बाबा. तर म्हणजेच नवरदेवाची काका आणि इकडे काकू वगैरे सगळ्या जणी आहे. तर इथे ना सगळेच मामा राहते, माझे सगळे मामा एका ठिकाणी राहते, सगळ्यांचे घरं लागूनच आहे. त्याच्यामुळे इकडे आलं ना वाड्यामध्ये तर खूप मस्त वाटते. तर आम्ही वाडाच म्हणतो, साटणकरांचा वाडा. तर इकडे आलं ना खूप मस्त वाटते. माझी मुलगी जरी आली ना तर तिला पण असं इकडून इथून जाऊशा नाही वाटत. लहान मुलांची तर खूपच छान करमणूक होते इथे. तर इथे मग आता मी बसून गेली. जेवण व्हायचं होतं आमचं, तर जेव जेवण करायच्या आधी मेहंदी थोडीफार तरी वाळली पाहिजे म्हटलं. एक तर मी उजव्या हातावरच लावली मेहंदी त्याच्यामुळे. आणि बाहेरनं मस्त पाणी सुरू होतं आणि आम्ही सगळेजण घरात बसून होतो. सगळे मस्त सगळे एका ठिकाणी आलं की किती मस्त मजा येते ना. आणि उद्याच्या व्लॉगमध्ये तर तुम्ही बघाल एवढी मज्जा केली आम्ही, एवढी मज्जा केली. नानोरा तुम्ही असा कुठेच नसेल पाहिला, तर तुम्ही आवर्जून तो व्लॉग बघा, तुम्हाला पण खूप मज्जा येईल. आणि आम्ही सगळेजण इथे बसून होतो, माझे मामा वगैरे म्हणजे बाकी सगळे होते तिकडे, पण हे काही पब्लिक आहे साटुणकर वाड्यातली. <laughs> तर इथे सगळेजण आम्ही बसून होतो.
हां, उद्या काय मग?
मेहंदी, हळद.
मेहंदीचा आताच लावून राहिले तुम्ही?
उद्याला हळद.
हो का?
हम्म.
उद्या सागर मामाने पुरी हळद हळद.
कसं काय मंडळी मग?
हां.
कोणाच्या लग्नाला जायचं? सागर आणि अपूर्वाच्या.
कोणाच्या? हो का?
हो.
मग माझा भाऊ तर आलाच नाही ग. आ?
तुझा भाऊ तर तयारच आहे का इथे?
हो का? पण माझा पै तुझा पहिला.
मग काय तर. माझा पहिला. अच्छा, राहुल. त्याला उद्या बोलावलाय स्पेशल.
हां, मग हो का? येतो म्हणे का मग?
हो, मी बोलवा आणि तो नाही असं कधी होणार?
हम्म. आता आमची मेहंदी लावून झाली. इकडून मी दुसऱ्याला काढून मागितली आणि इकडून माझ्या या ताईला काढून मागितली. आणि आमच्या नवरदेवाची सुद्धा मेहंदी झाली. दाखवून दे एकदा. मस्त अशी मेहंदी काढून झालेली आहे. नाव लिहिलेलं आहे. असं कर, असं नाव दिसतं. सागर संघ अपूर्वा, सागरची अपूर्वा उद्या येणार आमच्या घरी.
कुठं आहे हो?
कमिंग.
आणि काही काही बडबडे लोक जे आहे ना ते स सध्या काम आहे तसे चुपचाप बसलेले आहे. <laughs> आतापर्यंत बडबड करत होते.
नाही, त्यानं लग्नासाठी घड्याळ घेतली म्हणून पाहत राहील.
अच्छा, ही घड्याळ आहे का? अच्छा अच्छा अच्छा.
यायचं यायचं म्हणते.
त्याच्या
अच्छा. हम्म.
हम्म.
लाले लाले पो.
अच्छा.
अच्छा हम्म.
खर्च पडले.
नाही ग, राहू दे ग.
अच्छा. हम्म.
हम्म.
अच्छा. ए शानू, तू नाही काढली का मेहंदी? शानू, शानू नाही काढली का मेहंदी?
काय ह्या व्हिडिओचं टायटल द्यायला लागेल वाटते. अच्छा हम्म.
अच्छा हम्म.
ए सागू मामा कुठे आहे?
अच्छा, तो हम चलते हैं मग,
चलते झालं.
बाहेर गेला.
मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में.
नेक्स्ट ब्लॉग में
बाहेर गेला.
उद्या ये लवकर लवकर हळदीले.
नेक्स्ट ब्लॉग में. उद्या येते ना. उद्या किती वाजता येऊ मग आम्ही?
येन सकाळी नऊ वाजतापासून आपण सुरू करू.
नऊ वाजतापासून सकाळपासून सुरू करू का?
हळद लावणं आहे, मांड सुतवणं आहे, नानुऱ्या आहे.
हे हे पोरं तर मला सोडणारच नाही.
काही नाही होत, हेच मजा आहे लग्नातच.
हम्म, उद्या फा उद्या घर घरी घालायचे कपडे घालून या लागन. काय खरं नाही.
काही चांगले नवीन घालून येणं होईन तर होईन खराब.
नाही ग, चांगले घालून घरी घालायचे नाही याचे.
शानू,
दरवाजा उघड का? उघड दरवाजा लवकर.
ए शानू, शानू दरवाजा खोल बेटा. ए शानू, हा कोणता उघडला?
कुठली?
बापरे, आज तर माझ्या शानूनं कमालच करून टाकली. आम्ही किती वेळचं बाहेर होतो माहिती आहे का? पंधरा मिनटं झाले आम्ही दरवाजा ठोकत आहे, पण पोरगी उठायला तयार नाही. सकाळीच उठते ती, दुपारची काही झोप नाही काही नाही. झोपली तर झोपून गेली. मी काय केलं, तिकडून आलो आम्ही आणि मी म्हणलं थोडंसं माझा व्हिडिओ अपलोड करायचा होता, तर घरात तेवढं काही नेटवर्क राहत नाही, बाहेर फिरलं की पटापट व्हिडिओ अपलोड होऊन जातो आहे. तर थोडंसंच राहिलेला होता, तर मी म्हटलं यांना मी बाहेर फिरते आणि यांना थोडंसं हॉस्पिटलमध्ये काम होतं, हे तिकडे गेले होते. तर मी हे म्हणे तू शानू म्हणे झोप येत आहे, तू आराम कर म्हणे, आम्ही येतो म्हणे पटकन पाच दहा मिनटामध्ये. तर तिने काय केलं, दरवाजा लावून दिला अंदरून. जे झोपली झोपूनच राहिली. आखरी शेवटी त्यांना तिथून कूलर जिथं लावलेला आहे ना तिथून नाही का काडी टाकावं लागली, तिला काडीने धक्का द्यावा लागला. आम्ही किती वेळचा दरवाजा आपटत आहे, किती वेळचा उघड उघड एवढ्या जोराजोरात आवाज देत आहे, पण पोरगी उठायचं नाव नव्हती घेत. मला असं मग थोड्या वेळात वाटायला लागलं, मग अशी म्हणे ती माझं डोकं दुखत आहे म्हणे, तर तिचं वन साईड हे आता इतक्यात हे दुखते असं म्हणत आहे. तर मी म्हटलं तिचं डोकं वगैरे दुख काही म्हणजे असं थोडंसं मनात शंका यायला लागली एवढी, म्हणजे एवढ्या वेळचा आपण आवाज देत आहे, किती वेळ झाला, तर ते दरवाजा उघडायचं नावच नव्हती घेत. तर मला ना एकदम असं हे वाटायला लागलं. मी जे बाजूचे आमचे सर आहे ना डॉक्टर, तर त्यांना म्हटलं पण, तर मग ते मला म्हटले असं गिसं काही नाही आहे, टेन्शन काही घेऊ नका. ते होते पुन्हा अटेंडंट आहे ते, ते दादा आले होते, हरीश दादा, त्यांनी आम्ही एवढ्या सगळं चौघांनी मिळून
केलं ते आता. तर आम्ही इकडून चढलो, इथून पण आवाज दिला तिला, किती आवाज दिला हे काढून कूलर बंद, कूलरसुद्धा बंद नव्हता होत. इथूनसुद्धा आवाज, किती आवाज दिला ते पण नाही जमलं. मग सरांनी काडी दिली, काडीने मग तिला धक्का लावला, यांनी उठवलं, तेव्हा ती उठली. उठली तरी आम्ही का बोलत आहे त्याचं पण तिला लक्षात नाही, फक्त तिने दरवाजा उघडला तेच मोठी आमच्यावर कृपा केली. तर <laughs> असं झालं, आज मोठी आपत आणून टाकली होती पोरीनं माझ्या. असं आहे. मला ते थोड्या वेळात मला टेन्शनच यायला लागलं. मी म्हटलं का झालं का नाही, काहून दरवाजा नाही उघडत आहे, एकदम असं कसं तरी वाटायला लागलं होतं. तर चला, भरपूर वेळ झाला मला. आता ह्या हाताला मेहंदी लावून आली मी तिकडून, तर ह्या हाताला लावते म्हणलं, डाव्या हाताला. तर पोरीने याच्यातच टाइमपास करून घेतला. बघते मी थोड्या वेळात जमते की नाही, तर जमते म्हणजे काढणं होते नाही होत, वेळ भेटते नाही भेटत. मला थोडंसं व्हिडिओचं पण काम आहे, तर ते सुद्धा करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी व्हिडिओचं करून घेते, कारण मग हात भरला की मग काही होत नाही. मी आजच्या माझ्या व्लॉगला इथेच एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या आम्हाला सकाळीच जायचं आहे तिकडे मामाकडे, सकाळपासून प्रोग्राम स्टार्ट होणार आहे, तर सकाळीच बोलवलेला आहे. तर संध्याकाळपर्यंत मी तिकडेच राहणार आहे. हळद आहे उद्या, तर हळद असल्यावर मज्जाच राहणार आहे आम्हाला. माझ्या इकडे तिथे ना मामाचे पोरं एवढे आहे खूप जास्त, फक्त एकच मामी बहीण आहे, आता एका मामाला झाली ती छोटूशी ती आहे. तर एवढे सगळे मामाचे पोरं आहे ते तर सोडणार तर नाहीच आहे. तर बघा आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आमची मज्जा मस्ती जे आहे ते भेटते उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care. Subscribe करून द्या चॅनलला, ठीक आहे, बाय.